हाय फ्रेंड्स, आपल्या चॅनलला तुमचं स्वागत आहे. तर सगळ्यात आधी गुरुपौर्णिमेच्या माझ्या यूट्यूब फॅमिलीला हार्दिक शुभेच्छा. तर आज गुरुपौर्णिमा आहे, त्याच्यामुळे आज सकाळपासून सगळी धावपळ चालू आहे.
धावपळ म्हणजे भरपूरच असे काही कामं चालले की सकाळीच लवकर उठून देवपूजा वगैरे, नैवेद्य, प्रसाद, आरती, भरपूर असे कामं चालले आणि त्याच्यामुळे सगळे कामांना मला भरपूर लेटच झाला. व्हिडिओ पण बनवला गेला आणि सकाळी मला मी काय नैवेद्याला बनवलं ते सगळं मी तुम्हाला दाखवणार होती, पण ॲक्च्युली इतका लेट झालं ना मला सगळे कामांना, तर व्हिडिओ बनवायला वेळच नाही मिळाला. त्याच्यानंतर म्हटलं आपल्याला संध्याकाळी मंदिरात जायचं आहे गजानन महाराजांच्या, तर मग आपण मंदिरातला व्हिडिओ माझ्या यूट्यूब फॅमिलीला दाखवूया. मग आम्ही आलो आता संध्याकाळी गजानन महाराजांच्या मंदिरात. आज ग गुरुपौर्णिमा असल्यामुळे आम्ही माऊलींचं दर्शन घेण्यासाठी आलो. तर बाहेर खूप छान अशी रांगोळी काढलेली आहे, मी स्टार्टला दाखवलंच तुम्हाला, आणि रांगोळीमध्ये लिहिलेलं पण आहे जय गजानन म्हणून. आणि डेकोरेशनही खूप छान केलं आहे मंदिरामध्ये, लाईटिंग वगैरे भरपूर अशी फुलांनी सजवलेलं आहे आणि केळीचे खांब वगैरे पण आजूबाजूला लावलेले, खूप छान असं डेकोरेशन केलेलं आहे मंदिरामध्ये. तर गजानन महाराजांच्या मंदिरामध्ये बावन्नी, आरती हे सगळं लावलेलं आहे. बऱ्याच जणांना बावन्नी किंवा आरती पाठ नसते, तर त्याच्यासाठी आजूबाजूला बावन्नी आणि आरतीचाही फोटो लावलेले आहेत. बरेच जण जेव्हा आरती चालू असते तेव्हा त्याच्याकडे बघूनच आरती म्हणतात किंवा बावन्नी म्हणतात. आम्ही जेव्हा मंदिरात आलो ना तेव्हा काहीच गर्दी नव्हती. स्टार्टला मी जेव्हा एंट्री केले तेव्हा तुम्हाला व्हिडिओ दाखवला, तर त्यात काहीच गर्दी नाही आहे बघा तुम्ही. आणि उजेड पण होता, कारण संध्याकाळचे सव्वा सहा झालेले असतील, काही जास्त टाईम नव्हता झालेला. तर इकडे आज सत्यनारायणचं सत्यनारायणाची पूजा झाली, त्याच्यामुळे मंदिरामध्ये सत्यनारायणाचा प्रसादही वाटताय. तर आज गुरुपौर्णिमा असल्यामुळे सकाळीच मंदिरामध्ये सकाळी आठ ते बारा साडेबारापर्यंत सामूहिक पारायण होतं. बरेच जण पारायणाला बसले होते. मला नाही वेळ मिळाला, कारण सकाळी भरपूर कामं होते, पूजा वगैरे, नैवेद्य, प्रसाद आणि भरपूरच दुसरे पण भरपूर कामं होते, त्याच्यामुळे मला नाही वेळ मिळाला. आज दुपारी साडेतीन वाजता सत्यनारायणाची पूजा पण होती आणि प्रसादही आता वाटला जातोय. तर आम्ही जेव्हा मंदिरात आलो ना तेव्हा काहीच गर्दी नव्हती आणि जेव्हा आम्ही मला वाटतं सहा सव्वा सहाला आलो असेल आणि त्याच्यानंतर हळूहळू भरपूर अशी गर्दी झाली. तर अर्थातच आज गुरुपौर्णिमा आहे, गजानन माऊलींचं दर्शन घेतल्याशिवाय मनाला समाधानी लाभणारच नव्हती, त्याच्यामुळे म्हटलं चला आधी दर्शन घेऊया माऊलींचं. त्याच्यामुळे आम्ही घाईघाईमध्ये आलो आणि थोडा वेळ थांबलो म्हटलं, आणि कारण आता सात वाजता आरती होतेच मंदिरामध्ये, म्हटलं चला आधी आपण थांबूया थोडा वेळ आणि आरती पण करून घेऊया. आरतीसाठी थांबलो आम्ही. तर ह्या मंदिरामध्ये दर गुरुवारी महाप्रसाद असतो. अर्थातच माऊलींचा जो आवडता प्रसाद आहे तोच असतो, पिठलं पोळी आणि काहीतरी गोड शिरा वगैरे असं किंवा जिलेबी. तर दर गुरुवारी ह्या मंदिरात प्रसाद हा असतोच. जय GajananMauli, गणगण गणात बोते. तर मी मंदिराला प्रदक्षिणा वगैरे मारली आणि इकडे आलो आता प्रसाद घेण्यासाठी. सत्यनारायणची पूजा झालेलीच होती, तर म्हटलं चला आपण इथे आता प्रसाद वगैरे घेऊया. हे बघा इथे बरेच लोक जे पण येत आहेत ते माऊलींचं दर्शन घेऊन सत्यनारायण महाराजांचं पूजा करून आणि प्रसाद घेत आहे. भरपूर अशी गर्दी झालेली होती आता, कारण आम्ही आलो तेव्हा गर्दी नव्हती सहा सव्वा सहाला, पण आता आरतीच्या टायमाला नेहमीच ह्या मंदिरामध्ये भरपूर अशी गर्दी होतच असते. पौर्णिमा म्हटलं की बरेच जण घरीसुद्धा सत्यनारायणाची पूजा करतात किंवा प्रसाद करतात आणि प्रसाद म्हणजे शिऱ्याचा प्रसाद आणि तो नैवेद्य दाखवतात. खूप चांगलं असतं हा प्रसाद करणं. तर मी पण सकाळी तुम्हाला दाखवणार होते की मी आज काय नैवेद्य केला, पण खूप धावपळ असल्यामुळे मला व्हिडिओ बनवायलाच वेळ मिळाला नाही. कारण मोबाईल जर हातात घेऊन व्हिडिओ बनलं बनवत बसले ना तर भरपूर टाईम होऊन जातो, काही काही वेळेस खूपच लेट होऊन जातं. त्याच्यामुळे मला बऱ्याच वेळेस सकाळी वेळच मिळत नाही व्हिडिओ बनवायला. म्हटलं चला आपल्याला संध्याकाळी मंदिरात जायचं तर आपण पूर्ण व्हिडिओ बनवू. तर हे बघा इथे आता बराच वेळ होत आलेला आहे. आता आम्ही प्रसाद वगैरे घेतला आणि थोडा वेळ मी बसली, म्हटलं बघू किती गर्दी होते. तर आता थोडीफार गर्दी जमलेली आहे सत्यनारायणच्या प्रसादासाठी पण आणि तिकडे माऊलींच्या दर्शनासाठी पण बरेच लेडीज जेंट्स जमलेले दिसत आहे. बऱ्याच जणांनी गुरु केलेला असतो तर ते गुरूंचं दर्शन घेण्यासाठी त्या ठिकाणी जातच असतात. आणि बरे प्रत्येकाने वेगवेगळे गुरु केले, कोणी कोणते तर कोणी कोणते. अर्थातच गुरुविना ज्ञान नाही असं म्हणतात. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः असं म्हटलं जातं. अगदी खरंच आहे. आणि ज्यांनी पण गुरु केलेला नसेल तर त्यांनी गुरु माऊली म्हणजे गजानन माऊलीला आपला गुरु मानावं. आणि ह्या मंदिरात या आजीबाई आल्या होत्या तर त्यासुद्धा तेच म्हणत होत्या, ज्यांनी पण गुरु केलेला नसेल तर त्यांनी आपल्या गुरु गजानन माऊलीला गुरु माना म्हणून आज, आणि तूच माझी माय तूच माझा बाप म्हणून त्यांना अगदी अंतःकरणापासून हाक मारा. तर खूप छान वाटलं तेव्हा जेव्हा त्या आजी ह्या गोष्टी सांगत होत्या आणि मी त्यांचाही व्हिडिओ केलेला आहे. आणि आता आरतीचा टाईम होतोय. आरती झाल्यानंतर इथे भजन होतं आणि त्या भजनी मंडळामध्ये त्या आजी पण आलेल्या होत्या, तर त्यांनी खूप छान गुरुचं भजनही म्हटलं, अप्रतिम असं भजन होतं. आणि मी पूर्ण जेवढे पण भजन होते किंवा इतके सुंदर होते ते सगळे पण.
तर ते सगळ्यांचा व्हिडिओ केलेला आहे आणि स्पेशल भजनीचा म्हणजे भजनांचाच तो व्हिडिओ पूर्ण ह्या व्हिडिओनंतर टाकणार आहे, कारण हा तो जर व्हिडिओ मी यात ॲड केला तर हा व्हिडिओ खूपच मोठा होईल आणि ते भजन तुमच्या म्हणजे एवढं बघायला खरंच कंटाळवाणं वाटतं. त्याच्यामुळे मी ज्याला कोणालाही भजन ऐकायचे असतील किंवा बघायचे असतील तर त्यांनी तो व्हिडिओ नक्की बघा. अप्रतिम असे भजन आहेत. तर त्या आजींनी इतकं सुंदर गुरुमाऊलींचं भजन म्हटलं होतं आणि त्यांनी खूप छान ज्ञानही दिलं. असं म्हणतात ना की गुरुविना ज्ञान नाही, असंच. तर ज्यांना पण खरंच ज्यांनी गुरु केलेला नसेल तर त्यांनी नक्कीच गजानन माऊलीला आपलं गुरु माना, तोच माय बाप आहे आपले, तर त्यांना नक्की आपली ग गुरुमाऊली म्हणाच. तर खूप छान असं भजन झालं. आता जमलेले आहेत आरतीसाठी. हे बघा भरपूर गर्दी जमली, संध्याकाळ पण झाली, सात वाजलेले आहेत आणि आरतीसाठी भरपूर असे लोक जमलेले आहेत. हे बघा भरपूर गर्दी झालेली आहे आरतीसाठी आणि आरतीच्या टायमाला इथे भरपूर अशी गर्दी होतच असते आणि त्यापेक्षाही गुरुवारी खूप गर्दी होते, कारण गुरुवार म्हटलं म्हणजे आपले गुरुमाऊलींचा हा वार असतो आणि गजना आपण ज्यांनी पण आपले गुरु केलेले असतील किंवा गजानन महाराजांना गुरु मानलेला आहे तर ते नक्कीच मग गुरुवारी गजानन महाराजांच्या मंदिरात जातातच. ज्यांना पण अनुभव आलेला आहे गजानन माऊलींचा तर ते तर नक्कीच गजानन महाराजांच्या मंदिरामध्ये जातातच. बऱ्याच जणांचे खूप छान छान अनुभव आहेत. मी मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा भरपूर असे व्हिडिओ अनुभव शेअर केलेले आहेत, कारण शेगावला जेव्हा पण आम्ही गेलो होतो ना तर तिथे बऱ्याच जणांनी, आम्ही गुरुवारीच गेलो होतो तर त्यांनी त्यांचे अनुभव सांगितले होते मला, तर ते सुद्धा मी अनुभव तुमच्याबरोबर शेअर केलेले आहेत. आधीचे जे आमचे शेगावचे व्हिडिओ आहेत तर त्यामध्ये तुम्ही ते नक्की बघा. अप्रतिम असे त्यांचे अनुभव आहेत, खूप छान आहे ते अनुभव. आणि हे बघा, हेच ते आता आरती वगैरे झालेली आहे आणि इकडे हे भजने मंडळांनी भजन सुरू केलेलं आहे. तर यांचे भजन भरपूर असे भजन आहेत, तर मी ते सगळे तुमच्याबरोबर शेअर नक्की करणार आहे, कारण इतकी सुंदर भजन आहे तर तुम्ही नक्की ऐका. ते भजन ऐकल्यानंतर मन अगदी प्रसन्न होतं. तर इथे भरपूर लोक आलेले होते, अगदी कमी वयापासून तर जास्त वयापर्यंत. तर सगळ्यांचाच माऊलींवर खूप विश्वास आहे, त्याच्यामुळेच हे इथे आलेले आहेत अर्थातच. तर लहान लहान मुलंसुद्धा जय गजानन म्हणताय, खरंच खूप छान वाटतं. आणि हे भजन इतके सुंदर होते, अप्रतिम होते की अगदी मन प्रसन्नच होऊन गेलं. आणि बरेच भजनसुद्धा मी त्यांच्याबरोबर म्हणत होते, कारण मला तर बरेच भजन माहिती नव्हते, पण बरेच असे काही शब्द असतात की ते रिपीट होतात, तर ते आपण म्हणत असतो, तर खूप छान वाटत होतं, मन प्रसन्न झालं अगदी. मला तर अगदी खूप नाचावंसं वाटत होतं, पण तिथे तेवढी जागा नव्हती. आणि खरंच खूप सुंदर असे भजन म्हणत होता, मी तर अगदी मग्न होऊन गेली. तर खरं म्हणजे एवढं भजनामध्ये मी मग्न झाली की बाहेर अगदी जोरदार वारा, वादळ, पाऊसही पडला, तरीही आम्हाला भानच नव्हतं की बाहेर एवढं वातावरण चेंज झालेलं आहे, पाऊस पडून गेला, वारा वादळ आलं. जेव्हा दोन तीन पानं उडत हवेचे आमच्या जवळ आले तेव्हा लक्षात आलं की अरे इथे तर खूप जोरदार पाऊस पण झाला आणि हवा पण आली आहे. लक्षातच आलं नाही. अक्षरशः आम्ही अगदी मंत्रमुग्ध होऊन त्या भजनामध्ये मग्न झालो होतं. आणि ते भजनच आहेतच असे इतके छान की त्या आपोआप आपण मग्न होऊनच जातो. खूप सुंदर असे भजन आहेत तर, आणि ते सगळे मी तुमच्याबरोबर पुढच्या व्हिडिओमध्ये शेअर करते, तुम्ही नक्की बघा, तुम्हालासुद्धा आवडतील. अतिशय छान भजन आहेत. जय गजानन, श्री गजानन, गण गण गणात बोते.